खासदार अशोकजी नेते यांनी ब्रह्मपुरी शहरातील गणपती मानाचा ब्रह्मपुरीचा राजा व सालोटकर तसेच भाजपा कार्यालयातील गणपती बाप्पाचे घेतले दर्शन. ब्रह्मपुरी शहरातील साठ वर्षाची गौरवशाली परंपरा गणपती मानाचा ब्रह्मपुरीचा राजा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी परंपरा शाबूत ठेवली. गणपती मानाचा ब्रह्मपुरीचा राजा व भारतीय जनता पार्टी कार्यालय तसेच अशोकजी सालोटकर यांनी गणपतीची प्रतिष्ठापना केलेली होती. या निमित्ताने माजी खासदार तथा राष्ट्रीय महामंत्री भाजपा अनु जनजाती मोर्चाचे अशोकजी नेते यांनी आरती करून दर्शन घेत गणपती बाप्पा चरणी सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर्य, शांती, आरोग्य देत हीच बाप्पाच्या चरणी नतमस्तक मनोकामना करत प्रार्थना केली. तसेच भाजपा कार्यालयात खासदार नेते यांनी स्वतः महाप्रसादाचे वाटप करून आस्वाद घेतला. यावेळी प्रामुख्याने ब्रह्मपुरी भाजपा तालुकाध्यक्ष अरुणजी शेंडे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा सौ वंदनाताई शेंडे, शहराध्यक्ष अरविंदभाऊ नांदुरकर, सामाजिक नेत्या तथा मंडळाचे अध्यक्ष सुषमाताई खानोरकर, सचिव रश्मी पेशने खानोरकर, भाजयुमोचे जिल्हा महामंत्री तथा देशकर मनोज वठ्ठे, साकेत भानारकर, सुयोग बाळबुद्धे, मनोज भूपाल, अशोकजी सालोटकर, स्वप्नील अलगदेवे तसेच मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते व भाविक भक्त उपस्थित होते.